नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. एक कोटी पंधरा लाख रुपयाची बॅग पळवणारा चोरटा लातूर पोलिसांच्या जाळ्यात, लग्न समारंभ कार्यक्रमात सापडला आरोपी. गेल्या काही दिवसापासून लातूर पोलीस हे ॲक्शन मोडवर आले असून त्यांनी अनेक गुन्ह्याचा तपास लावण्यात सपाटा चालू केला असून त्यांना त्यामध्ये मोठे यश मिळत असल्याने लातूर पोलिसांच्या कामगिरीचे कौतुक होत आहे. एक कोटी पंधरा लाख रुपयाची बॅग घेऊन पळून जाणारा आरोपी हा लातूर पोलिसांच्या गळाला लागला आहे. याविषयी मिळालेली अधिक माहिती अशी की, वाशिम येथील हिंगोली गेट उड्डाणपुलाजवळ स्कूटी चालकाला अडवून रॉडने मारहाण करून त्याच्याजवळील एक कोटी पंधरा लाख रुपये असलेली बॅग घेऊन धूम ठोकणारा चोरटा लातूर पोलिसांच्या हाती लागला आहे. लातूर येथील औसा रोडवरील एका लग्न समारंभाच्या पार्किंगमध्ये हा चोरटा थांबला असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांना मिळाली होती. त्याच्या संशयास्पद हालचालीवरून त्याला लातूर पोलिसांच्या कर्मचाऱ्यांनी ताब्यात घेतले असता अटक करण्यात आलेली आरोपीचे नाव स्वप्नील परसराम पवार, वय वर्षे अठ्ठावीस, राहणार तोडगाव, जिल्हा वाशिम असे आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहितीनुसार वाशिम शहर पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गंभीर गुन्ह्यातील आरोपी स्वप्नील परसराम पवार, वय वर्षे अठ्ठावीस, राहणार तोंडगाव, जिल्हा वाशिम हा फरार होता. तो औसा रोडवरील एका मंगल कार्यालयाच्या पार्किंगमध्ये असल्याची माहिती येथील स्थानिक गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांना मिळाली होती. त्यानुसार पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वात ही कारवाई करण्यात आली आहे. माहिती मिळाल्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे कर्मचारी सदरील ठिकाणी गेले आणि पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या इसमाला ताब्यात घेऊन विचारपूस करण्यास सुरुवात केली. तेव्हा वाशिम येथे एका स्कूटी चालकाला अडवून त्याला रॉडने मारहाण करून त्याच्याकडील एक कोटी पंधरा लाख रुपयाची बॅग जबरदस्तीने चोरली आणि पोलिसाच्या भीतीपोटी वाशिम जिल्हा सोडल्याचे त्यांनी सांगितले. वाशिम जिल्हा पोलिसांशी संपर्क साधला असता स्वप्नील पवार याच्यावर त्रेसष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे नऊ कंसात सहा तीन कंसात पाच अन्वये गुन्हा दाखल असल्याचे निदर्शनास आले. त्यावरून नमूद आरोपीस वाशिम स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कार्यवाही अंमलदार मोहन सुरवसे, युवराज गिरी, अर्जुन राजपूत, दीनानाथ देवकत्ते, मुन्ना मदने यांच्या पथकाने पार पाडली आहे.